शेतकरी बंधूंनो नमस्कार. मार्केट जाम केलेली आणि दूध उत्पादक शेतकरी बांधवांना वरदान लाभलेली Indian agro high speed kadbakutty machine कमी जागेत कमी वेळेत फास्ट काम तुम्ही आता या हायस्पीड कडबाकुट्टी मशीनच्या माध्यमातून करू शकता. एक तासात एक टन कटिंग क्षमता असलेली ही हायस्पीड kadbakutty machine Indian agro industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती या हायस्पीड कडबाकुट्टी मशीन बद्दल. तर शेतकरी बंधूंनो, आता जुन्या व पारंपरिक कुटी मशीनला रामराम करून तुम्ही या नवीन आणि हायस्पीड कडबाकुट्टी मशीन आता फास्ट काम करू शकता. तर कमी वेळेत कमी जागेत फास्ट काम करण्यासाठी उपयुक्त असणारी हायस्पीड कडबाकुट्टी मशीन सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा कट करण्यासाठी उपयुक्त आहे. तर सर्व ॲडव्हान्स फीचर्स एकाच मशीनमध्ये असलेली ही कडबाकुट्टी मशीन आहे. जाणून घेऊयात वन बाय वन. इकडे आहे जरा जवळ थोडं. तर तर तीन एच पी सिंगल फेज अठ्ठावीसशे आर पी एम शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची मोटर आपण याला जोडलेली आहे. तर आता जुन्या जर तुम्ही मशीनी बघितल्या तर त्याला चौदाशे आरपीएमच्या मोटर असतात. आपण याला तीन एच पी शंभर टक्के कॉपर आणि अठ्ठावीसशे आरपीएम म्हणजे ऑलमोस्ट डबल स्पीडची मोटर आपण याला बसवलेली. तर पाठीमागे याला कन्व्हेअर बेल्ट आहे. तर कन्व्हेअर बेल्टमुळे तुम्हाला मटेरियल टाकलायची गरज नाही, चारा ऑटोमॅटिक समोर ओढला जातो, त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचा धोका नाही. आता बऱ्याच कुठे मशीनमध्ये आपण बघितलं असेल की हात अडकतात, बोट अडकतात, हे खूप घटना घडलेल्या आपण पाहिल्यात. तर हे जे आहे हे कन्व्हेअर बेल्टमुळे तुम्हाला मटेरियल टाकलायची गरज नाही, चारा ऑटोमॅटिक समोर ओढला जातो. चारा तुम्ही ह्याच्यावर ठेवला की ह्याला धरून बसायची गरज नाही किंवा दाबायची गरज नाही, ऑटोमॅटिक समोर ओढला जातो. दुसरा घास घेईपर्यंत पहिला घास कटिंग होतो, एवढं फास्ट स्पीड याच्यामध्ये आहे. तर आता चा चाऱ्याच म्हणजे कटिंगसाठी या मशीनला हाय कार्बन स्टीलचे चार कटिंग ब्लेड आहेत, आपण बघूयात. आपलं हे जे मॉडेल आहे तर हे कन्व्हेअर बेल्ट प्लस गिअरवाला मॉडेल आहे, तीन एच पी सिंगल फेज अठ्ठावीसशे आरपीएम मोटर असलेलं. तर कटिंगसाठी असे हाय कार्बन स्टीलचे चार कटिंग ब्लेड आहेत या मशीनला, ज्याला दोन्ही बाजूने धार आहे. तर आता बऱ्याच कुठे मशीनला आपण बघतो की जे दोन ब्लेड असतात, तर आपल्या ह्या मशीनला चार मुव्हिंग ब्लेड आहेत म्हणजे फिरणारे, आणि एक पाचवं जे आहे ते फिक्स ब्लेड आहे. तर आता ब्लेड जर बघितलं तर दोन्ही बाजूने धार आहे, ॲट अ टाइम एकच बाजू याची आपण वापरू शकतो. तर ब्लेड जास्त असल्यामुळे एका ब्लेडवर लोड जास्त येत नाही, परिणामी धार त्याची लवकर खराब होत नाही. आणि जरी समजा एक बाजू खराब झाली तर दुसरी बाजू पलटून टाकून तुम्ही त्याचा दोन्ही बाजून वापर करू शकताय. तर हे ब्लेड आहेत. तर ब्लेड जे आहेत आता पूर्ण आपण कवर्ड केले, त्याच्यामुळे असं ऍक्सिडेंटचा कोणताही धोका नाहीये. त्याला साईडनं कव्हर आहेत, समोरनं पण कव्हर आहे आणि पाठीमागनं कन्व्हेअर बेल्टमुळे माणसाचा आणि ब्लेडचा काही संपर्क त्याच्यामध्ये येत नाही. माणूस इथनं काम करतो, ब्लेड पूर्ण पॅक आहेत आणि चारा तिकडे लांब जवळ पाडण्यासाठी समोर आपण याला हे जे प्लेट आहे हे प्लेट समजा तुम्ही वर केली तर चार फूट पाच फूट असा लांब चारा तुम्ही पाडू शकता आणि प्लेट जवळ केली तर पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही चारायला पाडू शकता. एक फुटापासून चार ते पाच फुटापर्यंत तुम्ही चाऱ्याचं जे काय हे असेल तुम्हाला म्हणजे जिथं पाहिजे तिथं तिथं तुम्ही पाडू शकता. कारण याला दोन माणसं कुठे करण्यासाठी लागत नाही, फक्त एक माणसाने इथनं सोडायचं, समोर चारा जिथं पाहिजे तिथं तुम्ही टाकू शकता. आता जागा जर बघितली याला तर दीड ते पावणे दोन फुटात ही मशीन आपली बसते, त्याच्यामुळे कमी जागेत कमी वेळेत तुम्ही फास्ट काम या मशीननं करू शकताय. तर सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून कट करू शकता.
चाऱ्याची साईज कंट्रोल करायची असेल तर त्याला आपण दोन गिअर दिलेले आहेत, तर लॉंग, न्यूट्रल आणि शॉर्ट. तर लॉंगला जर तुम्ही टाकलं तर चारा म्हणजे एक इंच साईजचा चारा कट होतोय आणि शॉर्टला टाकलं तर अर्धा इंच. असे चाऱ्याची साईजवर आपल्याला एकदम क्लोज कंट्रोल या kadbakutty मशीनच्या माध्यमातून तुम्हाला मिळवता येते. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या kadbakutty मशीनचा लाईव्ह डेमो पाहू शकता. पाहिजे तो चारा सोबत घेऊन या, लाईव्ह कुट्टी करून पहा. या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातोय. तर डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी तुम्ही भेट दिल्यामुळं तुम्हाला याचा लाईव्ह डेमो भेटतो. तर कोणती शंका तुमची जी काय असेल, तुम्हाला समजा ओला चारा कट होत नाही, वाळला होत नाही, तर पाहिजे तो चारा तुम्ही सोबत घेऊन या आणि लाईव्ह कुट्टी करून पहा. तर ऑनलाईन बुकिंग जर केली तर डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार. आता खाली आपण याला टायर दिल्यामुळे तुम्हाला पाठीमागे किंवा पुढं करायचं एकाच माणसाला करता येते, पोर्टेबल आहे. तसेच याच्यामध्ये ऊस असेल, मका, गिनी गवत, कडबा, सुपर नेपियर, हत्ती घास, सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून कट करू शकता. चाऱ्याची साईज कंट्रोल करता येते, ब्लेड चार आहेत, सर्व ॲडव्हान्स फीचर्स एकाच मशीनला असलेली ही हाय स्पीड kadbakutty मशीन आपल्याला Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा. Nine five six one two six seven double two five, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या क्रमांकाला संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या मोबाईलवर मिळवता येणार आहे. आणि ऑनलाईन बुकिंग जरी केली तर याची डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या, त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर आपल्याकडे तीन एच पी सिंगल फेज, तीन एच पी थ्री फेज, त्याच्यामध्ये एक टनावाला, सव्वा टनावाला असे वेगवेगळे मॉडेल आपल्याकडे आहेत. तर सर्वच मॉडेलची माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास याची डिलिव्हरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर वाट न बघता तुम्ही प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या. तो जुन्या पारंपरिक कुटी मशीनला रामराम करून या नवीन आणि आधुनिक हाय स्पीड kadbakutty मशीनला तुम्ही आता फास्ट काम करू शकता. तर वाट न बघता डायरेक्ट कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. kadbakutty एकदा तुम्ही बघितली की आवडणार याची गॅरंटी आपली, कारण क्वालिटी तशी, माल तसा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह डेमो दिल्यामुळे शंका कुठलीही राहत नाही शेतकरी बांधवांना, कारण कोणताही पाहिजे तो चारा तुम्ही सोबत घेऊन या आणि लाईव्ह कुटी करून पहा. तर ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर नंबर दाखवा, नंबरला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी तुम्ही या नंबरला संपर्क साधून तुम्हाला याची डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune, आपली पहिली कंपनी जी होती ती मोशीला होती, तर आता आपण चाकणला शिफ्ट झालो आहोत. चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम पुणे नाशिक हायवेवर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या आणि डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळे शेतकरी बांधवांना अतिशय होलसेल आणि वाजवी दरात kadbakutty मशीन मिळतात. आणि इंडियन ॲग्रोमधूनच का खरेदी करायचं तर या ठिकाणी तुम्हाला याचे सर्व स्पेअर पार्ट अवेलेबल असल्यामुळं शेतकरी बांधवांची गैरसोय होत नाहीये, सर्व गोष्टी या ठिकाणी मिळत आहेत. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी. धन्यवाद.